हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या CLASS 12च्या राज्यशास्त्राच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत टाइम मॅनेजमेंट, जो CLASS 12चा उद्याचा पेपर आहे, 20/2/2025चा जो पेपर आहे त्यासाठीचं टाइम मॅनेजमेंट कसं करायचं, वेळेचं नियोजन कसं करायचं पेपर सोडवताना. इकडे बघूया आपण प्रश्न क्रमांक किंवा प्रश्न कोणकोणते असणार आणि त्याचा टाइम किती असणार, वेळ किती द्यायचा. तर पहिला प्रश्न येतो आपल्याला, त्यातील अ येतो कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. तर ते येणार 5 गुण, किती देणार 5 गुणाला ते येणार, त्यामुळे त्याला 5 मिनिटं दिला वेळ. त्यातलाच ब आहे एक मधला, चुकीची जोडी ओळखून लिहा, चुकीची जोडी ओळखून चुकीची जोडी बरोबर करून लिहा, 3 जोड्या असतात त्यामुळे 3 मिनिटं. क असतो योग्य पर्याय निवडा, 4 मिनिटं द्यायचं त्याला, कारण 4च प्रश्न असतो त्यात. ड मध्ये असतो समर्पक संकल्पना लिहा, 4 प्रश्न असतो, 4 मिनिटं. ई असतो गटात न बसणार शब्द, 4 मार्क, 4 प्रश्न, 4 मिनिटं. अशा प्रकारे प्रश्न क्रमांक 1 ला अ ब क ड ई असे 4 ए आहे सेक्शन, अ ब क ड ई 5 सेक्शन आहे. तर त्या 5 सेक्शन मिळून 20 मार्क होतात टोटल. तर त्या 20 मार्कासाठी 20 मिनिटं द्यायचे, जास्तीत जास्त 5 मिनिटं इकडे तिकडे होऊ शकतात, परंतु 20 मिनिटात ते सोडवायचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे प्रत्येक ऑब्जेक्टिव्ह 1 मिनिटात सोडवायचा आहे. कळलं? प्रश्न क्रमांक 2 मधला अ आहे संकल्पना चित्र, 5 मिनिटं द्यायचे आहे, 4 मार्कला. प्रश्न क्रमांक 2 ब आहे नकाशा वरील प्रश्न येणार, ते 5 प्रश्न 5 मार्काला आहे, त्यामुळे 5 मिनिटं. नकाशा वाचन करायचं 3 मिनिटात, 2 मिनिटात लिहायचं. अशा प्रकारे 10 मिनिटात आपल्याला प्रश्न 2 आवरायचा आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे चुकी बरोबर सकारण लिहा. तर चुकी बरोबर लिहा, त्याचबरोबर सकारण स्पष्ट करा. किती मार्काला आहे ते 10 मार्काला आहे. किती प्रश्न सोडवायचे, 5 सोडवायचे, 15 मिनिटं घ्या तुम्ही त्याला. ओके, फास्ट फास्ट लिहा. चला, चूक हे विधान चूक आहे आणि सकारण दोन तर लाईन लिहायचे आहे सकारणाचे, 2 पॉईंट लिहायचे. प्रश्न क्रमांक 4 आहे सहसंबंध स्पष्ट करा, 30 मिनिटं द्या त्याला. प्रश्न क्रमांक 4 ला सहसंबंध स्पष्ट करा, 30 मिनिटं. तर आतापर्यंत आपला काय झालाय, तर पेपर सुरू झाला आपला 3ला, 3:20ला आपला पहिला प्रश्न संपेल. ओके, 3:30ला दुसरा प्रश्न संपेल आपला. ओके, आणि तिथून 3:45ला किंवा 50 पर्यंत चुकी बरोबर सकारण संपेल. ओके, त्यानंतर सहसंबंध स्पष्ट करा 30 मिनिटाला, तिथून लगेच आपला 1 तास 20 मिनिटांनी हे सहसंबंध स्पष्ट करा खतम होईल. तुमचे मत नोंदवा. प्रश्न क्रमांक 5, त्याला 30 मिनिटं द्यायचे, म्हणजे तो तिथून आपल्याला बराबर 1 तास 45 मिनिटात होईल. नंतर सविस्तर उत्तर लिहा, त्यासाठी 45 मिनिटं, 1 तास 45 झाले होते, 1 तास कंप्लीट होऊन 45 मिनिटं. त्यानंतर त्याच्यातले 15 मिनिटं इकडे टाका, हे झाले 2 तास आणि उरलेले 30 म्हणजे 2 तास 30 मिनिटं. आणि आखरीचा प्रश्न आहे 7वा, मुद्द्यांच्या आधारे सुमारे 150-200 लिहा. एकच प्रश्न लिहायचा आहे, 30 मिनिटं द्या, योग्य वेळ आहे. 30 मिनिटात तुम्ही एक प्रश्न 10 मार्कला लिहू शकतात, इनफ टाइम आहे. आणि 5-6 मिनिटं उरले आखरीचे तर सगळा पेपर चेक करून घ्या. अशा प्रकारे 180 मिनिटांचं हे आहे. 60 60 60, 6 1 6 7 12 7 18, 180 मिनिटं मिळणार, 3 तासाचं हे नियोजन आहे. कळलं हे सगळं? याचा PDF तुम्हाला मिळेलच, टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल सगळीकडे हे ते तुम्हाला PDF मिळेल. तुम्ही सविस्तर याला अजून बघा आणि ह्या व्हिडिओ बघा, लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. धन्यवाद.